वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरे यांच्या प्रचारार्थ कोपरा सभा शिवाजीनगर येथे सुरू आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
या चालू असलेल्या लोकसभेमध्ये अतिशय काही दिवसामध्ये आपण मतदानाला सामोरे जाणार आहोत. तेरा तारखेला मतदान आहे आणि त्या मतदानाच्या प्रचारासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उद्या सायंकाळी ठीक सहा वाजता बाबा भिडे पुलाजवळ नदीपात्रामध्ये येणार आहेत. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की त्यांचे सर्व समा सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन जाणारे ज्वलंत विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी नदीपात्रामध्ये यावं. कारण एका बाजूला सर्व सत्ता पिपासू लोक आहेत, मग त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, भाजप असेल आणि त्यांच्यासोबत उभा असणारा त्यांचा सर्व एवढा मोठा लवाजमा, आणि आमच्या बाजूला कोण आहे? आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातले सर्व कार्यकर्ते. ह्या एवढ्या मोठ्या यंत्रणेच्या विरोधात आम्ही आता लढायला उभे राहिलोय. माझी लढाई तशी आजची नाहीये. गेल्या पंधरा वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतो. या शहराचा विरोधी पक्षनेता होतो. या शहराचा सहा वर्ष मनसेचा गटनेता होतो. आतापर्यंत या शहरामधील स्टँडिंग कमिटी असेल किंवा इतर सगळ्या सगळ्या कमिट्या असतील, या सगळ्या कमिट्यांमध्ये मी काम केलंय. त्यामुळे मला या शहरातले सर्व प्रश्न माहिती आहेत, या शहराच्या समस्या माहिती आहेत.